चला, लिंबू आणि मीठ लावून ठेवलेलं. आता मस्तपैकी 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे सुरण आणि तेलात फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. लिंबू लावून ठेवला ना तर खाजरापणा जे असतो ना तो निघून जातो. व्हिनेगर बी टाकलं तरी चालतंय. चला आता फ्राय करून घेऊया. हे पण धुवून घ्यायचं आहे आता, हे फ्राय करायचे आहे. झालं, चला मस्त फ्राय करून आता काढून घेऊया. आणि ह्याच कढईमध्ये भाजी टाकून द्यायची. चला अख्खे मसाले टाकूया. काळी मिरी, लवंग, दालचिनी आहे थोडंसं आणि मेथी दाणे, उडीद डाळ टाकली, जिरं टाकायचं आहे. आता कांदे टाकून देऊया. अख्ख्या लसणाच्या पाकळ्या 2-4 टाकायच्या. कांदा परतून झालेला आहे, आता मसाला टाकूया. लाल तिखट, हळद, गोडा मसाला अर्धा चमचा, काश्मीरी लाल पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. आता याच्यातच टाकायचं आहे टमाटर. हिरवं वाटण टाकायचं राहिलं होतं, आता टाका. चला आता छान मिक्स करून घेऊया. आता हे फ्राय केलेलं सुरण टाकून घेऊया. फ्राय केल्यावर का नाही जास्त शिजवावं नाही लागत, कुकरला लावायची गरज नाही पडत. आता हे पण मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता गरम पाणी टाकून घेऊया. छान शिजायला आता ठेवून बारीक गॅस. याच्यात 1 चमचा दही टाकून देऊया.
चला आता काप फ्राय करूया. कापसाठी थोडंसं मसाले लावून ठेवूया. मीठ टाकलंय थोडंसं, हिरवं वाटण, हळद, कलरसाठी काश्मीरी पावडर टाकली आहे. हिरव्या वाटणमध्ये हिरवी मिरची आहे, त्याच्यासाठी तिखट टाकायची गरज नाही, पोरं लहान लहान खाणार आहे. थोडासा गरम मसाला आणि याच्यात पण थोडंसं दही टाकायचं आहे आणि हे कालून घ्यायचं आहे हातानेच आणि थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे. जे काप छान होतात आणि मसाला पण छान मुरल्या जातो. व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. तुम्ही दह्याच्या ऐवजी लिंबू पण टाकू शकतात कापमध्ये. चला आता झाकून ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. आता एकदा भाजी आपण बघून घेऊया. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया आणि बारीक गॅसवर शिजून द्यायचं. चला आता भाजी इकडे साईडला ठेवून दिलेली आहे आणि इथं आपण आता काप घेऊया फ्राय करायला. तेल टाकून दिलेलं आहे आणि आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं. बारीक गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मस्त पैकी होतात कुरकुरीत. झाकण ठेवून द्यायचे आता. चला आता भाजी शिजली का नाही बघून घेऊया एकदा. शिजली, मस्त शिजून गेली भाजी. चला झाली आहे भाजी आता आणि आता काप पण होत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली का सुरणच्या भाजीची रेसिपी. चला आता याला पण पलटी करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवून देऊया आणि बारीक गॅसवरच आपल्याला मस्त मऊ होईपर्यंत शिजेपर्यंत शिजवायचं. झाल्यात काप पण तयार, झाल्यात आपले काप पण तयार. चला आता.